अनिलजी, तीन तासाच्या आत तुमच्या सगळ्या ऑडिओ क्लिप्स महाराष्ट्राच्या जनतेसमोर जाहीर करू.
अनिल देशमुख यांनी पेनड्राईव्हचा विषय काढत महाराष्ट्राच्या राजकारणात एकच खळबळ उडवून दिली होती. त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांच्याबाबत उलटसुलट चर्चा सुरू झाल्या होत्या. यानंतर या प्रकरणात chitra wagh यांनी उडी घेत अनिल देशमुख यांना इशारा दिला होता. अनिल देशमुख यांनी रिकामं पेनड्राईव्ह दाखवून उगाच जनतेची दिशाभूल करू नये. खोट्या आरोपांची आणि नाटकांची हद्द असते. अशी सोंग करण्यापेक्षा तुमच्याकडे पुरावे असतील तर ते तात्काळ जाहीर करा. आम्ही शब्द देतो, पुरावे देताच तीन तासाच्या आत तुमच्या ऑडिओ क्लिप्स महाराष्ट्राच्या जनतेसमोर जाहीर करू आणि त्यांचा पर्दाफाश करू. फक्त तीन तास अनिल बाबू, असं chitra wagh म्हणाल्या होत्या.
अनिल देशमुख, तुमच्याकडे पुरावे असतील ना तर ते तात्काळ जाहीर करा, तात्काळ. आम्ही शब्द देतो, तुम्ही पुरावे देताच तीन तासाच्या आत. अनिलजी, तीन तासाच्या आत तुमच्या सगळ्या ऑडिओ क्लिप्स महाराष्ट्राच्या जनतेसमोर जाहीर करू आणि त्याचा पर्दाफाश करू. अनिल बाबू, फक्त तीन तासाच्या आत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावर आता राष्ट्रवादी शरद पवार गटानं chitra wagh यांचा समाचार घेतलाय. ओ मोठ्या ताईईते तुमच्यासारखं जेलच्या भीतीनं भाजपत जाऊन स्वतःची कातडी वाचवणारे पळपुटे नाहीत. तुमचा नवरा सध्या लाच प्रकरणात अडकला होता तर तुम्ही लोटांगण घातलं. याउलट अनिल देशमुख साहेब एक वर्ष जेलमध्ये राहिले, शंभरपेक्षा जास्त वेळा त्यांच्या घरी धाडी पडल्या. ते आणि त्यांचं कुटुंब निर्भयपणे या चौकशीला सामोरे गेले. इतकंच काय, त्यांच्या पाच सहा वर्षांच्या नातीची सुद्धा चौकशी झाली. ते लहान लेकरू सुद्धा तुमच्यापेक्षा जास्त धीट आहे. त्यामुळे आपल्यासारख्या पळपुट्या लोकांनी तरी इतरांना इशारे देऊ नये, असं योगेश सावंत यांनी म्हटलंय. Bureau report, Maharashtra news twenty four.